MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर नांदणी चेकपोस्ट येथे मोटर वाहन निरीक्षक तानाजी धुमाळ RTO anti करप्शनच्या जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जालना यांची मोठी कारवाई. 25 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील जालना येथील लाचलुचपत विभागाने ACBच्या प्रेसनोटप्रमाणे दोन व्यक्तींना लाच घेताना रंगेहात पकडले, अटक केले. व्यक्ती तानाजी शिवाजी धुमाळ, मोटर वाहन निरीक्षक, खाजगी व्यक्ती लाचेची रक्कम मागितलेले रुपये 3000 पैकी रुपये 2500 हजारला स्वीकारण्यात आली. स्थान महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर सोलापूर जिल्ह्यातील नांदणी येथे RTO checkpost तक्रारदाराच्या माल वाहतुकीच्या वाहनाला पास देण्यासाठी लाच देण्यात आली होती. सदर तक्रारदाराच्या माल वाहतुकीच्या वाहनाला पास देण्यासाठी खालील व्यक्तींना रुपये 2500 मागलेल्या 3000 पैकी लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. सार्वजनिक सेवक तानाजी शिवाजी धुमाळ, वय वर्षे 49, मोटर वाहन निरीक्षक वर्ग 1, प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड येथे नियुक्त. सध्याचा पत्ता नगर 37 IDL colony, Kothrud, Pune, राहणार शेजूळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. खाजगी व्यक्ती अमोल अण्णासाहेब पाटील, वय वर्षे 50, राहणार अवंतीनगर, शिवाजीनगर, सोलापूर. आरोपीचे नाव सार्वजनिक सेवक तानाजी शिवाजी धुमाळ, वय वर्षे 49, मोटर वाहन निरीक्षक वर्ग 1, प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड येथे नियुक्त. सध्याचा पत्ता नगर 37 IDL colony, Kothrud, Pune, राहणार शेजूळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. खाजगी व्यक्ती अमोल अण्णासाहेब पाटील, वय वर्षे 50, राहणार अवंतीनगर, शिवाजीनगर, सोलापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.